Anant Kadam. 2 दिवसापूर्वी मी माझ्या चॅनलवर लडाखमधील परिस्थितीच्या संदर्भात एक विश्लेषणात्मक व्हिडिओ केलेला होता आणि तो व्हिडिओ केल्याच्या नंतर एक नवीन अपडेट आहे. या लडाखमधील आंदोलनाचे प्रमुख किंवा ज्यांनी नेतृत्व केलं त्या सोनम वांगचुकना सरकारने अटक केलेली आहे आणि त्यांना जोधपूर येथील जेलमध्ये हलवण्यात आलेले आहे. अटक करताना त्यांच्यावर कोणकोणते चार्जेस लावले आहेत किंवा कोणते गुन्हे नमूद केले याची जरी माहिती नसली तरी माध्यमांमध्ये त्यांना राष्ट्रीय सुरक्षा कायदा म्हणजे रासुका लावण्यात आलेला आहे आणि त्या कायद्याअंतर्गत त्यांची ही अटक झालेली आहे. रासुका हा शब्द समोर येताना सरळ राष्ट्रीय सुरक्षा हा आविर्भाव येतो आणि त्या कायद्याअंतर्गत एखाद्याला अटक केली म्हणजे ती व्यक्ती किंवा ज्याने गुन्हा केला आहे तो राष्ट्रीय सुरक्षिततेला धोक्यात आणणारी ती व्यक्ती आहे असा एक अर्थ त्याच्यामध्ये जातो. आता एखादी नागरिक आपल्या हक्कांसाठी भांडत असेल किंवा न्याय्य पद्धतीने आंदोलनाच्या माध्यमातून आपली मतं जर मांडत असतील, त्याच्यामध्ये कुठे राष्ट्रीय सुरक्षिततेला धोका पोचतो हा न कळण्यासारखा प्रश्न आहे. पण हा निर्णय सरकारचा आहे, त्यामुळे सरकारने विचार करूनच ही कलम किंवा हा कायदा लावलेला असेल. हे बघा, राष्ट्रीय सुरक्षिततेच्या पेक्षा कोणीही मोठं नाही. राष्ट्रीय सुरक्षा महत्त्वाची आहेच, परंतु तो लावताना त्या व्यक्तीचा गुन्हा काय किंवा ती व्यक्ती काय म्हणते याचा देखील विचार करायला पाहिजे. आंदोलनाच्या दरम्यान झालेली हिंसा कधीही क्षम्य नाही, त्याला विरोधच असेल, त्याचं समर्थन होऊ शकत नाही. म्हणजे कोणत्याही तऱ्हेच्या व्हायोलन्सला किंवा हिंसेला कोणीही समर्थन करणार नाही. परंतु आंदोलनाच्या माध्यमातून किंवा आपण उपोषणाच्या माध्यमातून सरकारचं लक्ष आपल्याकडे वेधणं हा काही गुन्हा असेल असं मला वाटत नाही. खरं तर गेल्या 20-25 वर्षात आंदोलनकर्त्यांना गुन्हेगार ठरवणं, देशद्रोही ठरवणं, देशविघातक कृत्यामध्ये सहभागी आहेत असे आरोप लावणं हे गेल्या 20-25 वर्षापासून होत आलं. ते फक्त भारतातच नव्हे तर इतर देशांचा जरी विचार केला तरी सरकारही अशीच वागतात. मग सरकार कोणाचंही असो, सरकारी व्यवस्थाच ही अशी वागते.
आंदोलन करणं म्हणजे तुमच्या विरोधात काही करतोय असं नाही. आंदोलन करणं हा आपल्या लोकशाहीने दिलेला अधिकार आहे आणि तो अधिकार आपण ज्यावेळी बजावतो त्याला राष्ट्रविरोधी असं ठरवणं हे कितपत योग्य आहे हे सरकारानेच विचार करायला पाहिजे. म्हणजे खरं तर 2001 म्हणजे 1999 नंतर ज्यावेळी जागतिकीकरण, उदारीकरण पुढे आणलं गेलं आणि त्यावेळी काही सामाजिक संस्था असतील, काही सामाजिक चळवळी असतील, यांनी बऱ्याच वेळा काही धोरणांना विरोध केला आणि त्यापासून विरोधक नकोच ही सरकारची भूमिका सातत्याने समोर आली आहे. अर्थात त्यावेळी काँग्रेसचं सरकार होतं आणि सरकार कोणाचंही असो, आजचं सरकार असो किंवा त्यावेळेचं काँग्रेसचं सरकार असो, ही चूक ही आहेच. आंदोलना बदनाम करणं, आंदोलनातील कार्यकर्त्यांना देशद्रोही ठरवणं ही जवळजवळ एक प्रकारची पद्धतच मला वाटतं पुढे आली. सरकार अशी का वागतात तेच कळत नाही. उलट अशा आंदोलनाने सरकारला एक मार्ग मिळतो की लोकांचे प्रश्न आहेत त्याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. तुम्हाला एक संधी मिळते की आपल्याकडून जर काही चुका झाल्या असतील किंवा आपल्याकडून काही राहून गेलं असेल तर ते सुधारण्याची किंवा त्या सोबत कसं करता येईल त्याच्यावर मार्ग शोधण्याची ही एक संधी म्हणून बघायला पाहिजे. तिथं तुम्ही आंदोलकांना देशद्रोही ठरवता, कळत नाही. म्हणजे फक्त भारतातच नव्हे तर बाकीच्या ठिकाणी, बाकीच्या आजूबाजूच्या देशांमध्ये देखील हीच जवळजवळ परिस्थिती दिसते आणि ह्या परिस्थितीतला पर्याय काय हा प्रश्न बऱ्याचदा लोकांना किंवा सामाजिक कार्यकर्त्यांना पडत असतो. बरं, समोरची व्यक्ती कोण आहे त्याचं भारतीय समाज विकासामध्ये, भारतीय पर्यावरणा संरक्षणामध्ये किंवा एकंदरीत विकासाच्या प्रक्रियेत काय योगदान आहे याचा विचार न करता डायरेक्ट तुम्ही एखाद्याला देशद्रोही ठरवता. म्हणजे खऱ्या अर्थाने सोनम वांगचूक हे खऱ्या अर्थाने शांततावादी विचाराचे आहेत, गांधीयन आयडिओलॉजी मानणारे आहेत. म्हणजे आंदोलनामध्ये हिंसा झाली हे कळताच त्यांनी आंदोलन स्थगित करते, असा माणूस देशविरोधी होऊ शकतो? ज्या व्यक्तीने चायनाचं आक्रमण ज्यावेळी झालं त्यावेळी भारताच्या बाजूने उभं राहून चायना आक्रमण करतंय, आपल्या देशामध्ये घुसतंय या पद्धतीने अवेअरनेस करून आम्हाला तिथपर्यंत, आमच्या बॉर्डरपर्यंत जाऊ दे अशी म्हणणारी व्यक्ती, राष्ट्राभिमान घेऊन जगणारी व्यक्ती, आंदोलनात ज्या कोणी हिंसा केली असेल, त्या कारणावरून त्यांना तुम्ही देशद्रोही ठरवता. मला वाटतं सरकारने आपले चरित्र बदलायला पाहिजे. ही जी व्यक्ती आहे सोनम वांगचूक, या व्यक्तीने लडाखमधील सैनिकांच्या थंडीपासून सुरक्षा होण्यासाठी टेंट्स उभारलेत. पर्यावरणाचे कन्सर्न्स घेऊन ते बोलतायत. ते फक्त बोलतात नाही, तर त्याचे काही प्रयोग देखील करतात. अशी व्यक्ती देशद्रोही होऊ शकते? बरं, जर तसे काही आधार असतील तर मला वाटतं खूप व्यक्ती देशापेक्षा कोणताही मोठा नाही, हे मी अगोदर म्हटलेलं होतं. जर आधार असतील तर तुमच्या आजपर्यंत लक्षात नाही आलं? गेली 3-4 वर्ष ते वेगवेगळ्या मागण्यांसाठी आंदोलन करतात. आता त्या आंदोलनांकडे, त्यांच्या मुद्द्यांकडे सरकारने किती लक्ष दिलं हा प्रश्न वेगळाच आहे. परंतु 4-5 वर्ष तो माणूस आंदोलन करून सरकारचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न करतो, त्यावेळी तुम्हाला 5 वर्षात त्याचे लागेबांधे समजले नाहीत? बरं, आता त्यांनी त्यांचा FCRA रद्द केला असं ऐकतो. FCRA ज्यावेळी एखादी संस्था घेते त्याचं एक मॉनिटरिंग होत असतं. म्हणजे 2001 नंतर खऱ्या अर्थाने त्यावेळच्या सरकारने या NGOजना, ज्या NGOजना फॉरेन फंडिंग होतं त्याच्यावर एक अंकुश लावण्याचा प्रयत्न केला होता. IB reporting mandatory केलं होतं. दर 3 महिन्यांनी IBचे अधिकारी येऊन तुमचं फायनान्शियल गोष्टी तपासतात, त्यामध्ये तुम्हाला काहीच आढळलं नाही आणि आता हिंसाचार झाल्यानंतर तुम्हाला त्यांच्या अनियमितता दिसतात. हे अधिकारी काय करत होते त्यावेळी? दर 3 महिन्यांनी ज्यावेळी हे अधिकारी त्यांचे फायनान्शियल स्टेटमेंट बघतात त्यावेळी त्यांच्या लक्षात आलं नाही की हे उपक्रम वेगवेगळ्या देशविरोधी कामासाठी वापरत आहेत? खऱ्या अर्थाने अशा पद्धतीचे आरोप करणं हे स्वतःच्या चुका लपवण्याचं काम आहे आणि स्वतःच्या चुका समोर येऊ नयेत म्हणून एखाद्याला बदनाम करणं खरं तर हे सरकारचं चरित्र नाही. याच लोकांनी तुम्हाला निवडून दिले, ज्या लोकांनी तुम्हाला चांगले म्हणून निवडून दिले ते देशविरोधी. खरंच लोक देशविरोधीच आहेत, कारण ते तुम्हाला निवडून देतात. लोक ज्यावेळी तुम्हाला निवडून देतात त्यावेळी तुमच्याकडून काही अपेक्षा असतात, तुमच्याविषयी काही भावना असतात, तुमच्यावर एक विश्वास असतो, म्हणून तुम्हाला सत्तेत आणतात. आणि सत्तेत आल्यानंतर हा उद्धटपणा वाढत जातो, जो काँग्रेसच्या राजवटीमध्येही असा दिसला आणि त्या उद्धटपणामुळेच काँग्रेसची सत्ता गेली. हे या राजकारण्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे. दुसरी बाब अशी की त्यावेळी काँग्रेसचा उद्धटपणा वाढला होता, त्यावेळी BJP एक पर्याय दिसत होता लोकांना. आज लोकांकडे पर्याय देखील नाहीत. त्यामुळे लोकशाही मार्गाने मागण्या मांडणाऱ्या, आपले प्रश्न मांडणाऱ्यांना तुम्ही प्रत्येक वेळी देशद्रोही ठरवून तुमचं अपयश झाकू शकत नाही. खरं तर मीडियाची एक जबाबदारी असते की अशा मुद्द्यांवर प्रश्न उठवणं, योग्य बाजू समोर आणणं. आपल्याकडचा मीडिया देखील बटीक असल्यासारखा वागतोय आणि त्याचा त्याचा परिणाम एकंदरीत भारतीय सुरक्षिततेवर होत आहे. त्याची काळजी कोणालाच नाही. अशा पद्धतीचे मुद्द्यांवर ज्यावेळी अननेसेसरी खोटी माहिती प्रसारित केली जाते, त्यावेळी राष्ट्रीय सुरक्षिततेला धोका नसतो. परंतु एखाद्या व्यक्तीने आपल्या न्याय हक्कासाठी जर आंदोलनाचा मार्ग निवडला असेल तर तो देशद्रोही. आणि मग परदेशी संबंध जोडायचे. ओ, भारतामध्ये परदेशी पैसा येतो, किती येतो? म्हणजे 2013-14ला जो रेशो होता परदेशी ग्रँटचा, तो 1,500 ते 2,000 कोटीच्या दरम्याने होता आणि त्याच्यातला अर्धा पैसा हा सरकारी यंत्रणेकडे येत होता. मग सरकारी यंत्रणांनी किंवा इतर संस्थांनी जे पैसे, परदेशी पैसे घेतले, ते काही देशविरोधी काम करत होते? आणि मग आपलं MEA काय करत होतं? जर जर सोनम वांगचुक यांची संस्था जर अशा पद्धतीने काम करत होती, तर एवढे दिवस काय तुम्ही झोपला होता? अधिकारी काय करत होते? मुद्दे खूपच किचकट होत चालले. म्हणजे देशामध्ये लोकशाही आहे की नाही हा प्रश्न तयार होतो कधी कधी. जर मला जर बोलता येत नसेल, एखाद्याला आपले प्रश्न संविधानिक पद्धतीने मांडता येत नसेल, तर मग कसला तो हक्क, जो हक्क बजावताच येत नाही? आणि हक्क बजावायला गेलं की नंतर मग राष्ट्रीय सुरक्षेला धोका होतो. मतांच्या राजकारणासाठी किंवा आपल्या चुका लपवण्यासाठी असं काही करत जाऊ नका, माझी विनंती आहे. हा देश लोकांचा आहे. लोकांनी तुम्हाला लोकांचं भलं करण्यासाठी किंवा लोकांना सोयीसुविधा मिळवण्यासाठी निवडून दिलेलं असतं. त्याच लोकांना तुम्ही अशा पद्धतीने त्यांच्या अधिकारांचं हनन करणार नाही चालत जास्त दिवस असं. नाही झालं, चुका झाल्या, मान्य करून पुढे जायचं असतं. सरकारने जर व्यवस्थित हे प्रकरण हँडल केलं गेलं असतं तर ही परिस्थितीच मुळात झाली नसती. आणि आता मीडियावर ज्या पद्धतीने झेनजी आणि मिलेनियम वगैरे असं काही जे चालतं, जेनजी वगैरे असं काही नसतं. 18 वर्षाच्या वरचा माणूस हा खऱ्या अर्थाने मतदार असतो. जन्मल्यानंतर प्रत्येक व्यक्तीला, मग ते लहान मूल देखील असू दे, त्यांना राष्ट्रीय अधिकार असतात. त्यामुळे वेगवेगळी नावं देण्यात काहीच अर्थ नाही. सगळं बघा, म्हणजे 2000 2च्या नंतर जी जी आंदोलनं झाली, अर्थात जी सगळ्याच आंदोलनं काही योग्य पद्धतीने होती असा दावा नाही आहे, पण ज्या ज्या आंदोलनांना देशद्रोही ठरवलं गेलं, देशद्रोही मानलं गेलं, त्याची पुढे चौकशी होऊन त्याचं काय झालं पुढे, की त्यावेळी तो प्रश्न संपवण्यासाठी एक दमनकारी प्रक्रिया तुम्ही राबवताय. काँग्रेसच्या राजवटीमध्ये भ्रष्टाचारावर मोठी चर्चा झाली. कल्मिनेशन काय? त्या आरोपांमधले तथ्य काय? किती लोकांना शिक्षा झाली? किती केसेस कल्मिनेशनपर्यंत गेल्या? याचं कोण कधी बोलणार आहे का? आणि जे बोलतील ते देशद्रोही. देशद्रोह खऱ्या अर्थाने वचनं देऊन न पाळणं हा खऱ्या अर्थाने देशद्रोह आहे. देशाची फसवणूक करणं हा खऱ्या अर्थाने देशद्रोह आहे आणि त्याच्यावर कोण बोलतच नाही. सोनम वांगचुक यांचा काही मी पाठिंबेदार किंवा त्यांचा भक्त किंवा त्यांचा सहकारी किंवा त्यांना मानणारा भक्त नाही आहे, पण त्या माणसाने काही चांगली जी कामं केली त्याचा डेफिनेटली ॲडमायर आहे मी. खोटे शब्द देऊन नंतर बोलवण्यापेक्षा तीच शक्ती जर तुम्ही योग्य पद्धतीने वापरली तर लोकांच्या समोर मतं मागायला जायची गरज देखील नाही. तुमचं काम चांगलं असेल तर लोक आपसूक मतं देतील, तुम्हाला जाहिरात करण्याची गरज नाही. पण आपल्या चुका काढायच्याच नाहीत आणि आपल्या चुका कोणी काढल्या की तो देशद्रोही. हे मी फक्त BJP सरकारलाच म्हणत नाही, परंतु 2002 नंतरची जी प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये काँग्रेस देखील सहभागी आहे. आणि हे फक्त केंद्र सरकारसाठी नाही, राज्य सरकारही अशीच वागतात. त्यामुळे हे चरित्र जे आहे ते सरकारी चरित्र जरा काळजीनं वापरा. लोक सहन करतायत हे लोकांचं चांगुलपण आहे, पण सहनशीलतेची एक मर्यादा असते. रस्त्यावर जाताना रस्त्याचा टॅक्स भरून देखील रस्त्यावरच्या खड्ड्याने कंबर मोडते लोकांची, लोक बोलत नाही आहेत. पेट्रोलमध्ये इथेनॉल मिक्स करता, गाड्या खराब होत चालली, लोक बोलत नाहीये, लोकांचं नुकसान होतं. लोक ज्या पद्धतीने कॉन्ट्रीब्यूट करताहेत त्या पद्धतीने त्यांना रिटर्न्स नाही मिळत आहे. हे वास्तव स्वीकारा आणि हे वास्तव ज्यावेळी स्वीकाराल त्यावेळी तुम्हाला कोणाला देशद्रोही ठरवण्याची गरजच भागणार नाही, कारण लोक आंदोलनच करणार नाहीत, आंदोलनाची परिस्थितीच येणार नाहीये. हे जे मीडियावाले वगैरे तुमची बाजू घेऊन बोलतायत ना, हे सगळं तकलादू आहेत. उद्या सत्ता गेली की हेच तुमच्या विरोधात बोलतील. यांना फक्त बिझनेस कळतो. खरंच लडाखमध्ये जर अशी काही देशविरोधी किंवा देशाला अडचणीत आणणारी काही गोष्ट घडणार असेल तर त्याच्यावर निश्चितपणे कार्यवाही करा. मग सोनम वांगचुक असो की आणखी कोणी असो, घाला त्यांना जेलमध्ये, पण सत्य समोर आणा. त्याच्यासाठी 5-10 वर्ष लावू नका.
लोकांचा अंत बघणं सोडा, लोक काय म्हणतात ते समजून घ्या, त्याला योग्य पद्धतीने रिस्पॉन्ड करा. ज्या गोष्टी शक्य नाहीत त्या गोष्टी होणार नाहीत हे स्पष्टपणे सांगा आणि चूक मान्य करा. आम्ही म्हणालो होतो की असं असं करू, पण ह्या ह्या अडचणी आहेत, लोक मान्य करतील. भारतीय जनता लोकशाही मानणारी आहे, लोकशाही मूल्ये समजणारी आहे. त्यांच्याशी त्या पद्धतीने जर तुम्ही निगोशिएशन्स केली तर तुमचं धोरणात्मक आवाका वाढेल. योग्य धोरणं आखलीत तर लोक तुम्हाला पाठिंबा देतील. आणि हे सरकार सगळं हे जनतेचं सरकार आहे, जनतेने निवडून दिलेलं सरकार आहे. आणि जनतेने निवडून दिलेलं सरकार जर जनतेला देशद्रोही ठरवणार असेल, जनतेच्या मागण्या ह्या देशद्रोही आहेत असं म्हणणं हे मला वाटतं खूप लोकशाहीसाठी चांगलं नाही आहे. बाकीच्या आंदोलनांबद्दल मी आज बोलत नाही आहे, परंतु लक्षात घ्या, ह्याच आंदोलनांना बदनाम करण्याच्या प्रक्रियेमुळे शेतकरी नाराज आहे. आज पाकिस्तान आणि चीनच्या सीमेवर असलेला लडाख तुमच्यावर नाराज आहे. तुमच्या फॉरेन पॉलिसीज अपयशी होत आहेत, तुमचा आंतरराष्ट्रीय दबाव नष्ट होतोय, तुमच्या पॉलिसीज योग्य पद्धतीने इम्प्लिमेंट होत नाही आहेत, आंतरराष्ट्रीय सहसंबंध बिघडत आहेत. या आंतरराष्ट्रीय सहसंबंध बिघडत असताना जर देशांतर्गत बाबींवर तुमचं जर लक्ष नसेल तर तीच परिस्थिती देशात उभी राहील आणि कोणताही भारतीय नागरिक आपल्या देशाला अशा पद्धतीने समोर जाऊ लागू नये याचीच अपेक्षा करतोय. सिस्टीम्स फक्त दबावासाठी वापरावायच्या नसतात. सिस्टीमला योग्य पद्धतीने हाताळलं असतं तर ही परिस्थिती आलीच नसती. लडाखमधील लोकांचा जनक्षोभ उसळलाच नसता. हे अपयश मान्य करून तशा प्रक्रिया करा. आपल्या चुका झाल्या असतील आणि त्या चुका मान्य केल्या तर कोण आपल्याला शिक्षा देत नसतं. कधीतरी मान्य करा की ठीक आहे, झालं असं, पण आज नाही शक्य आहे. लोक मान्य करतील ना. खरं तर सोनम वांगचूक हे आताचं जे रिजिम आहे, सरकार आहे, त्यांच्या फेवरमधली व्यक्ती आहे. त्यांनी या सरकारच्या सपोर्टमध्ये वक्तव्य केलेली आहे. लक्षात घ्या, एक एक माणूस तुमच्यापासून दूर चालला तर एक काळ असा येईल की तुमच्या मागेच कोण नसेल आणि नंतर परत उभं राहणं खूप कठीण होईल. म्हणून लोकांवर दोषारोप न करता आपलं काय चुकलं, आपण कुठे हे हाताळायला कमी पडलो, याचा विचार करून, चिंतन करून मग आता हे सुधारणार कसं याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. अशा पद्धतीने दमन करून परत प्रश्न चिघळवू नका, कारण देश आज मोठ्या ट्रान्झिशनमधून जातोय. एक आंतरराष्ट्रीय पातळीवरचा दबाव, आंतरराष्ट्रीय पातळीवरची परिस्थिती, त्याच्याशी असणारे आपले सहसंबंध, आपला व्यापार, आपले रोजगार विषयक प्रश्न, आपलं स्थलांतरण रोजगारांसाठी, अशा छोट्या मोठ्या गोष्टींमध्ये लक्ष घालण्यापेक्षा रिसर्च आणि डेव्हलपमेंटकडे एक वेगळी विंग असेल तर तिला ॲक्टिवेट करा. नवीन नवीन शोध, नवीन उत्पादन प्रक्रिया, नवीन उत्पादन पद्धती कशा आपल्याला अडॉप्ट करता येतील ह्याच्यावर जास्त लक्ष केंद्रित करा असं मला वाटतं. माझा सरकारवर आरोप नाही किंवा मी सरकारला आरोपीच्या पिंजऱ्यात देखील उभं करत नाही, परंतु समोर दिसतं हे योग्य वाटत नाही, त्यामुळेच आपलं मत मांडण्याचा हा प्रयत्न आहे. हे जे लोक कदाचित तुमच्या विरोधातही लोक जरी बोलत असतील तरी ते तुम्हाला एका पद्धतीने मदत करतात हे समजावून त्यांना परत देशद्रोही ठरवत जाऊ नका. नाहीतर तुमच्या विरोधात बोललो म्हणून परत तुम्ही त्याचा डूब ठेवून कोणाला तरी तुम्ही अडचणीत आणणार किंवा त्याला वेगवेगळ्या केसेसमध्ये गुंतवणार. ही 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 पद्धत भारतीय कल्चरला किंवा भारतीय संस्कृतीला धरून नाही आहे. मला वाटतं ही आता वेळ आहे की आपण जेवढ्या पद्धतीने चुका कमी करू आणि लोकांचा सहभाग घेऊन वेगळ्या पद्धतीची एक विकास प्रक्रिया, वेगळ्या पद्धतीने एक डेव्हलपमेंट वे ज्याला म्हणतात तो आखूया. नाहीतर स्वतःची फुशारकीत देश वेगवेगळ्या समस्यांना पुढे जाईल. शांतपणे लो प्रोफाईलवर राहून जर आपण काही प्रक्रिया आणि पॉलिसीज जर अडॉप्ट केला तर भारत परत एक जगात एक भारताचा दबदबा निर्माण होऊ शकतो, याविषयी कोणाच्या मनात शंका नाही. ही येथील राजवटीत असणारे लोक त्या पद्धतीचे त्यांची क्षमतेचे लोक आहेत याच्यावर आमचा विश्वास आहे. त्यामुळे लोकांकडे लक्ष द्या एवढंच आवाहन करून मी इथं थांबतो. तुम्हाला माझं विश्लेषण कसं वाटतं किंवा त्या संदर्भात वेगळे विचार असतील तर कमेंटमध्ये लिहा. काही चुका झाली असतील तर इथंच क्षमस्व मागतो. कोणाच्या भावना दुखवल्या तर क्षमा करा, कारण घटनेने मला माझे मत मांडण्याचा अधिकार दिला आहे, त्याचाच मी लाभ घेतोय. तरी कोणाच्या भावना दुखवल्या तर इथंच क्षमस्व करतो, कारण परत मुद्दे वाढवण्याची माझी इच्छा नाही आहे. या व्हिडिओत इथंच थांबू, परत भेटू नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आणि हो, कृपया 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 चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.